पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी मोठ्या ताकदीने मैदानात उतरणार असल्याचं म्हटलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात वंचित बहुजन आघाडीवर युवा एल्गार सभा, कार्यकर्ता मेळावे घेतले जात आहेत. नुकतेच वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी अक्कलकोट येथे बोलताना भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून आम्ही इतर पक्षाशी युती करू शकतो अशी भूमिकाही मांडली होती. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडी जोरदार तयारीस लागली आहे. आज पंढरपूर येथे आगामी नगरपालिका व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हाध्यक्ष माननीय चंद्रशेखर मंडीखांबे यांच्या नेतृत्वात व वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. या प्रसंगी जिल्हा युवक अध्यक्ष दीप सागर परांदे, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमोरे, वैभव भंडारे, रवी थोरात, विजय गायकवाड, राहुल बोरे, शहर महासचिव सुनील दंडाटे, जिल्हा युवक उपाध्यक्ष सत्यवान चंदनशिवे, तालुका अध्यक्ष दीपक माने, तालुका उपाध्यक्ष योगेश गायकवाड, तालुका महासचिव महेश रणदिवे, तालुका उपाध्यक्ष प्रथमेश गोडबोले, मोहन वाघमोरे, युवक तालुका उपाध्यक्ष अमित जाधव व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आगामी स्थानिक संस स- स्वराज संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आज जिल्ह्याच्या कमिटीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये आगामी होणाऱ्या नगरपालिका असू दे, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद असू दे, अतिशय मोठ्या ताकदीने आम्ही तयारी केलेली आहे आणि जोमात लढणार आहे.
आपल्या माध्यमातून या पंढरपूर तालुक्याच्या आणि शहराच्या सगळ्या जनतेला आम्ही आवाहन करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हे जे निवडणुका होणार आहेत, या प्रस्थापित लोकांना जे वर्षानुवर्ष खुर्ची सोडायला तयार नाहीत, ह्या लोकांना मुळे आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा तो जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समितीमध्ये असू द्या आणि नगरपालिका परिषदेवर असू द्या, त्या फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याची संपूर्ण तयारी आज आमची झालेली आहे. उमेदवार ठरलेले आहेत. एन एम ए नगरपालिका नगर परिषदेसाठी उमेदवार ठरलेली आहे, सदस्य संख्या आम्हाला ठरलेली आहे, जिल्हा परिषदसाठी आमचे उमेदवार ठरलेले आहेत. अजूनही बरेच लोक ज्या मोठमोठे पक्ष जे म्हणताय ना, या पक्षातले सगळे लोक आमच्याशी संपर्क साधत आहेत. अजूनही आमचे म्हणजे आमच्याकडे ते येणार आहेत. एवढं महत्त्व वंचित बहुजन आघाडीला प्राप्त झालेलं आहे. जे कोणी आम्हाला गिनतीमध्ये घेत नाहीत, मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की बाबांनो, आम्ही अजून हरलेलो नाही. कारण का हा जो पूर्ण वंचित बहुजन आघाडी पंढरपूरचा टीम आहे ना, तो अजून जिंकलेला नाही, आमचा झेंडा लागलेला नाही. त्याच्यामुळं हे स्वप्न बघायचं बंद करा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळे बघाल, अख्खं प्रस्थापित लोक जे मोठे मोठे जे खुर्चीला धरून बसलेले ते सगळे बघतील की अचानकच वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हे आमचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कसं फडकवेल हा पंढरपूर शहर आणि जिल्ह्याच्या प्रस्थापित लोक बघतील. आणि आम्ही जनतेला एवढंच आवाहन करेन की आपण आतापर्यंत या सगळ्या लोकांचे कामं तुम्ही बघितलेलं आहात. हे फक्त जाती जातीच्या भांडणामध्ये भांडणं लावून पोळी भाजून घेणारे लोक आहेत. गोरगरिबांसाठी, मुस्लिमांसाठी, गरीब मराठासाठी, ओबीसीसाठी, या सगळ्या भटक्यांसाठी, वंचितांसाठी अहोरात्र स्वतःचं आरोग्याचा काळजी न करता कोण फिरतं हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. म्हणून आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, एवढंच विनंती आज या ठिकाणी करतो. धन्यवाद.